कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेडमधील नूतन वास्तूचे पूजन शुभारंभ करण्यात आला. आज 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाच्या कार्यक्रमास शिवसेना तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, शिवसेना तालुका सचिव मनोज भोसले, उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ शिवसैनिक अरविंद तोडकरी, खेड शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, खेड शहर महिला संघटिका बेर्डे, खेड शहर सचिव रुचिता पवार, विभाग प्रमुख सचिन सकपाळ, शाखा प्रमुख सुरेश मोगरे, युवा सेना मंदार शिर्के आणि इतर पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज मराठी सणाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने तमाम हिंदू बांधवांना आपल्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर उद्या ईद आहे, तर मुस्लिम बांधवांनासुद्धा ईदीच्या माझ्याकडून किंवा आमच्या पक्षाकडून तालुका प्रमुख या नात्याने मी त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. आज 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि त्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज आमच्या पक्षाची मधल्या परेडला जी पडझड झाली, त्या पडझडीच्या नंतर आज आम्ही संपूर्ण उपजिल्हा प्रमुख आमचे मोठे बंधू विजयराव जाधव, त्याचबरोबर शहर प्रमुख आमचे शेखरदादा यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तसंच या दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील यांच्या सहकार्याने आम्ही आज हे पक्षाचं कार्यालय उद्घाटन नव्हे तर भूमिपूजन करून आतमध्ये येण्याला कामाला, पक्षाच्या कामाला सुरुवात करण्यासाठी हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आम्ही बघून त्याचा शुभारंभ केलेला आहे. तर मी या निमित्ताने उद्यापासून विजयराव म्हटल्याप्रमाणे उद्यापासून नाही आत्तापासूनच आम्ही पक्षाची बांधणी किंवा पक्षाचं नित्यनियमाने काम करण्याचं ध्येयधोरण सगळ्या कार्यकर्त्यांनी आखलेलं आहे. एवढे बोलतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. इथे थांबतो.
आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती संपूर्ण वर्षामध्ये सगळ्यात अख्खा मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा, आणि या गुढीपाडव्याच्या दिवशीच वंदनीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं खेडमधलं कार्यालय याचा या पाडव्याच्या दिवशी शुभारंभ होतोय, ओपनिंग होते. ही सगळ्यात खेडच्या दृष्टीनं अभिमानाची बाब आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं आज पाडव्यापासून शिवसेनेच्या पडझडीनंतर आजच्या दिवसापासून शिवसेनेच्या उभारणीला, शिवसेनेला मोठं करण्याकरता आजच्यापासून आम्ही सर्व शिवसैनिक, मग त्याच्यामध्ये आमचे जिल्हाप्रमुख आले, उपजिल्हाप्रमुख आले, तालुका प्रमुख आले, उपतालुका प्रमुख, आमचे शहर प्रमुख या ठिकाणी आहेत, आमचे शिवसेना सचिव देखील या ठिकाणी आहेत, अन्य पदाधिकारी या ठिकाणी सगळे आहेत. हे मोठ्या जोमानं ईर्ष्येनं कामाला लागलेले आहेत.